Nagpur पोलिसांच्या गुन्हे शाखेनं नंदनवन परिसरातून एका वेश्या व्यवसाय प्रकरणात एका अल्पवयीन मुलीची सुटका केली होती. चौकशीत मुलीवर बलात्कार झाल्याचं उघड झालं आणि तेव्हापासून ती वेश्या व्यवसायात अडकली होती. या प्रकरणी अजनी पोलिसांनी या मुलीवर बलात्कार करणाऱ्या तरुणाला अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी गुन्हे शाखेच्या पथकानं नंदनवन येथील खरबी रोड येथील एका फ्लॅटमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला. या कारवाई दरम्यान अल्पवयीन मुलींना पैशाचा आमिष दाखवून वेश्या व्यवसायात प्रवृत्त करणाऱ्या ऐश्वर्या राऊत या महिलेला पकडण्यात आलं होतं. याच प्रकरणात दोन पीडित मुलींची सुटका करण्यात आली होती. यावेळी चौकशी दरम्यान एका मुलीनं तिला 2 वर्षाची मुलगी असून तिच्या एका मित्रानं तिला लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केल्याचं उघड झालं. तिनं मुलीला जन्म दिला, मात्र आरोपी तरुणानं तिच्याशी लग्न न करता तिला सोडून दिलं. दरम्यान मुलीचं संगोपन करण्यासाठी पैसे नसल्यानं ही तरुणी वेश्या व्यवसायात अडकली. दरम्यान अजनी पोलिसांनी या मुलीवर बलात्कार करणारा आरोपी सर्वेश रामटेके याला शोधून अटक केली आहे.
पोलीस स्टेशन नंदनवन अंतर्गत सामाजिक सुरक्षा विभाग यांनी एक पीठाची कारवाई केली होती. त्या कारवाईमध्ये एक पीडित मुलगी सापडलेली होती. त्या मुलीचं वय 17 वर्ष होतं आणि त्यांना माहिती मिळाल्याप्रमाणे तिला 2 वर्षाची मुलगी होती. तर त्या अनुषंगाने नंदनवन पोलीस स्टेशन येथे महिलांद्वारे तिचा जबाब नोंदवण्यात आला. त्या जबाबमध्ये अशी माहिती आढळून आली की पोलीस स्टेशन अजनी हद्दीत राहणारा सर्वेश सुशील रामटेके हा तिच्यासोबत त्याचे संबंध होते आणि त्याने तिला धमकी देऊन आणि लग्न करण्याचे प्रलोभन दाखवून तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध केले होते. ती सर्वेश सुशील रामटेके याला अटक केलेली आहे.